महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या सं- संकल्पनेतून आणि चेंबूर विधानसभेतील जनतेच्या हितासाठी खारदेवनगरमधील किसान कांबळे रोड कै अमरनाथ पाटील चौक ते ययाती किराणा स्टोअर पर्यंत सिमेंट कॉन्क्रिटीकरणचा कामाचे शुभारंभ उपनेते माननीय खासदार श्री राहुल शेवाळे यांच्या हस्ते करण्यात आले. आमदार श्री तुकाराम काते साहेब यांच्या प्रयत्नाने करण्यात येत आहे. यावेळी शिवसेना विभाग प्रमुख अविनाश राणे, लोकसभा समन्वयक श्री कैलाश आरबडे, महिला विभाग प्रमुख सौ सुनीताताई वैती, माजी नगरसेविका सौ मंगला वहिनी काते, विधानसभा निरीक्षक श्री रवींद्र महाडिक, विधानसभा प्रमुख श्री संजय राठोड, श्री सुरेश माने तसेच सर्व महिला व पुरुष शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, गट प्रमुख, शिवसैनिक उपस्थित होते.
आपल्या पण चॅनलच्या सर्व दर्शकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मकर संक्रांतीच्या आणि नवीन वर्षाचं औचित्य साधून अं, चेंबूरचे आमदार आदरणीय तुकाराम काते साहेबांनी या ठिकाणी जो कॉन्क्रिटीकरण रोड कॉन्क्रिटीकरणचं जे अं, कामाचा शुभारंभाचा आज या ठिकाणी कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. अं, दोन वर्षापूर्वीच अं, माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी एक संकल्प केला होता की Mumbai शहरातील सर्व रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण केलं जाईल आणि त्यानुसार पाचशे कोटी प्रत्येक वर्षाला त्यांनी घोषित केले होते आणि पाचशे कोटीचे टेंडर पण काढले होते. अ, पहिल्या टप्प्यातलं काम पूर्ण झालेलं आहे, आता दुसऱ्या टप्प्यातलं काम सुरुवात झालेलं आहे आणि माननीय अ, आमदार तुकाराम काते साहेबांनी चेंबूर परिसरातील सर्व रस्त्यांचं कॉन्क्रिटीकरण करण्याचा अ, जो प्रयत्न केला त्याचा शुभारंभ आज होत आहे. आज या ठिकाणी कित्येक लोकांनी अ, जे होर्डिंग लावलेले आहेत त्या लोकांना पण माझा प्रश्न आहे की दोन अडीच वर्षापूर्वी माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी हा एक संकल्प केला होता कॉन्क्रिटीकरणचा आणि संपूर्ण Mumbai शहरात विकास करण्याचा त्यांनी जो ध्यास घेतला होता त्याची अ, उबाठाच्या माध्यमातून खिल्ली उडवली जायची अ, आणि घट अ, घटनात्मक मुख्यमंत्री नाहीये असे नेहमी आरोप करायचे. तर त्यांना आता लाज वाटायला पाहिजे की असं होर्डिंग लावायला की ज्या माननीय मुख्यमंत्री साहेबांच्या प्रयत्नामुळे, ज्या स्थानिक आमदार अ, तुकाराम काते साहेबांच्या प्रयत्नामुळे हे काम चालू होतंय, तर त्या कामाचं श्रेय घेण्याचा हा एक निर्लज्जपणा या ठिकाणी दिसून येत आहे. तर या सर्वांना मी सांगू इच्छितो की दोन अडीच वर्षात आपण काय झोपले होते काय? त्यावेळी अ, नाही ते आरोप, घाणेरडे आरोप आपण माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब असेल, शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांवर करत होते. तर जरी जरा तरी थोडी लाज असेल तर हे होर्डिंग त्यांनी त्वरित काढावं आणि याचं संपूर्ण श्रेय हे महायुतीचा आहे. महायुतीच्या माध्यमातूनच Mumbai चा विकास होतो.
नमस्कार, मी खारदेव नगर घाटला चेंबूर येथे राहतो. मी तीस वर्षे राहतो येथे. तुकाराम गाते आता निवडून आलेले आहेत, त्यांना स- सर्वप्रथम नमस्कार. आणि ते आमचे आदरस्थान आहे, त्यांना आम्ही सहकार्याने चांगल्या मताने निवडून दिलेलं आहे. आमची आ, एकच अपेक्षा आहे, घराचे स्वप्न एस आर ए प्रकल्प राबवावा. जसा अ, रमाबाई कॉलनीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनं राबवला आणि तो बहुतेक पूर्ण होण्यात आलेला आहे, तसाच प्रकल्प अ, खारदेव नगर घाटला आहे येथे राबवण्यात यावा आणि मग अ, स व येथील लोकांचे घराचे स्वप्न पूर्ण के करण्यात यावे अशी मी अपेक्षा करतो आणि तुकाराम काते साहेब यांना मी धन्यवाद देतो. मुख्यमंत्री साहेब एकनाथ शिंदे यांना बी धन्यवाद देतो. यांच्या प्रयत्न प्रयत्नाने हे एस आर एचं काम पूर्ण होईल अशी अपेक्षा करतो.
सर्वप्रथम एकशे त्रेपन्नतर्फे समस्त नागरिकांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब जेव्हा दोन हजार बावीस साली सरकार स्थापन झालं महायुतीचं, तेव्हा एक महत्त्वाचा त्यांनी निर्णय घेतला, तो म्हणजे सि सिमेंटचे रस्ते संपूर्ण Mumbai मध्ये. कारण दरवर्षी पावसाळ्यामध्ये जवळजवळ हजारो खड्डे पडतात, त्या खड्ड्यातून खूप खूप मोठा झोल उबाठाचे सर्व करत होते. त्या अनुषंगाने शिंदे साहेबांनी एक महत्त्वाचा निर्णय घेतला, तो म्हणजे सिमेंटचे रस्ते समस्त Mumbai मध्ये झाले पाहिजे. त्यासाठी त्यांनी पाचशे कोटीचा जवळजवळ निधी पास केला. त्या अनुषंगाने आम्हाला शाखेतर्फे सांगत सांगितलं गेलं होतं की प्रत्येक ठिकाणी जर तुमच्या इथे सिमेंटचे रस्ते हवे असतील तर ते आम्हाला तसं सांगा. त्या आम्ही त्याप्रमाणे आम्ही चेंबूर विधानसभेमध्ये सर्व शाखा प्रमुखांनी असेल, सर्वांनी असेल, त्या कामाचा तपशील आम्ही आमच्या वरिष्ठांकडे दिला होता. त्या कामाच्या तपशिलाच्या प्रमाणे आमचे सन्माननीय खासदार राहुल शेवाळे साहेब यांनी याचा पाठपुरावा केला. त्यानंतर तुकाराम काते साहेब, आता नवनिर्वाचित जे आपले चेंबूर आमदार आहेत, त्यांच्या प्रयत्नाने आज या कामाचा भूमिपूजन सोहळा इथं आम्ही संपन्न करत आहे. पण हेच उबाठावाले जेव्हा शिंदे साहेबांनी हा निर्णय घेतला होता की इथे सिमेंटचे रस्ते करावे Mumbai मध्ये, तेव्हा त्यांनी सडकून टीका केली. उबाठाचे मोठे प्रमुख असतील किंवा छोटे प्रमुख असतील किंवा जे सकाळचा जो त्यांचा भोंगा आहे नऊ वाजता जो येतो, या तिघांनी मिळून या कामावरती अडगंटा आणण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आयुक्तांकडे घेराव केला की असा असा निधी पास करून देऊ नका. पण शिंदे साहेबांनी सरळ सांगितलं होतं की सिमेंटचे रस्ते हे प्रत्येक Mumbai मध्ये होणारच आहे. उबाठाचे जे प्रमुख असतील किंवा जे उबाठाचे आता जे माजी लोकप्रतिनिधी आहेत ते एकशे त्रेपन्नचे, त्यांनी याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नये, कारण याचा ह्या कामाचा शुभारंभ हा लोकसभेपूर्वी झालेला आहे.
मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज इथे आज आमचे धडाडीचे कार्यसम्राट आमदार आज त्यांच्या वतीने आणि त्यांच्या निधीतून आज हे काम करण्याचं आज इथं आयोजित केलेलं आहे. आणि आज तुम्ही बघितलात भरपूर संख्येने आज इथं या गोष्टीची गरज होती, त्या गोष्टीच्या गरजा पाहिजेत त्या गोष्टी होत आहेत. आणि आज आमदारांनी भरपूर अशी कामं केलेली आहेत आणि चांगल्या मताने आज आमदारांना लोकांनी निवडून दिलेलं आहे. आणि का निवडून दिलेलं आहे? कारण का ह्याच्या अगोदर देखील आमदारांचं कार्य खूप चांगलं होतं आणि त्यांनी काम करून दाखवलेलं आहे. हे बॅनरबाजी करून काय होत नाही, बॅनर नुसतं बॅनर लावून फायद्याचं नाही, पण त्याचा पाठपुरावा हा आमच्या मुख्यमंत्र्यांनी अगोदर घेतलेला होता आणि हे पाचशे कोटीचा निधी हे अगोदर पास झालेला आहे. हे आता ह्यांनी आज महानगरपालिका कधीपासूनच थांबलेली आहे, बरखास्त झालेली आहे, पदक कोणाचे आहेत, पण हे उगाचच बॅनरबाजी करून जिथं तिथं स्वतःचा श्रेय घ्यायचं हे मी तर बोलते खरोखर चुकीचं आहे. आणि जी कामं झालेली आहेत हे अगोदर आमच्या मुख्यमंत्र्या निधीतूनच झालेली आहेत, मी एवढंच सांगेन.
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।